दिसाला दिसाला
आहे का?
हिरोळा काय आहे? नागा नागा बारका ना. तर नमस्कार मित्रांनो, <clears throat> बघू शकता आज आपण गणेश भोसले यांच्या घरापाशी हा भारतीय नाग इंडियन स्पेक्टिकल्ड कोबरा पकडलेला मित्रांनो. तर हे एक नागाचं पिल्लू आहे, <clears throat> हे शिकारीच्या शोधामध्ये आला असावं. तर बघू शकता मित्रांनो, हे बेडूक खाण्यासाठी आलेला आहे. याने का तर खाल्लेला होती बेडूक. बघू शकता मित्रांनो, हा भारतीय नाग इंडियन स्पेक्टिकल्ड कोबरा, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचा विष असतो मित्रांनो. <clears throat> तर हा अशा सापाचा दंश झाल्यानंतर डायरेक्ट दवाखान्यात जावे, दुसरीकडे कुठं झाडफुकच्या नादी लागू नये मित्रांनो. डबा दे की बारका आहे
ए भरणी आणली. ए, तू आणली भरणी? ए ती भरणी आणतो ती गाडीतली. सोडशील ती.
कुठलीही नाग आहे.
दिसेना पुढे करा.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की साप वाचला पाहिजे, हा एक पर्यावरणाचा हिस्सा आहे. तर असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. साप निघाला तर जवळच्या सर्पमित्रांना कॉल करा. तर मित्रांनो, आपण त्याला जास्त वेळ न घेता, त्याला त्रास न देता आपण डब्यामध्ये पॅक करण्याचा प्रयत्न करूया. हम्म बेडूक खाल्लाय अलगद असा तो डब्यामध्ये गेलेला आहे मित्रांनो, त्याला आपण पॅक केलेला आहे. हेच पडायला काय तर
दाबन आणि दाबन वर गाडीत त्या.
दाबणार नाही पडत. हां, तर मित्रांनो, त्याला हवा जाण्यासाठी थोडं छिद्र ठेवलेलं आहे, त्याला हेच पाडून व्यवस्थित पर्यावरणामध्ये रिलीज करतो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की साप वाचला पाहिजे, हा एक पर्यावरणाचा हिस्सा आहे. असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. तर बघू शकता मित्रांनो, त्यांना खाल्लेलं बाहेर काढलं आहे. बघू शकता मित्रांनो, हे त्यानं बेडूक खाल्ले होते, ते बेडूक त्यानं बाहेर काढलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो, ते बेडूक खाल्लेले बाहेर काढलेत. तर आपण ते बाहेर काढून त्याला पुन्हा एकदा डब्यामध्ये पॅक करूया मित्रांनो. ह्याला त्रास न देता असं व्यवस्थित असं पॅक केलेलं आहे आणि हा साप पॅक झालेला आहे. त्याला थोड्याच वेळात आम्ही पर्यावरणामध्ये रिलीज करणार आहेत मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आत्ताच आपण हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा गणेश भोसले यांच्या घराच्या शेज घराच्या जवळच मित्रांनो, घरातच म्हणा, तो तिथे रेस्क्यू केलेला आहे. कारण त्यांच्या घराच्या साईडला पूर्णपणे शेती आहे आणि तिकडूनच हा साप त्यांच्या घराच्या परिसरात आलेला असावा. तो आपण पकडलेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, व्हिडिओ बघून असा कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. आणि आपला प आपला पकडण्याचा आणि व्हिडिओ काढण्याचा एकच उद्देश आहे मित्रांनो, की सापाविषयी जनजागृती झाली पाहिजे, साप वाचले पाहिजेत मित्रांनो. तर बघू शकता, हा एकदम लहान साईजचा स्पेक्टिकल्ड कोबरा आहे. यांनी बेडूक खाल्ले होते आणि ते बेडूक खाण्याच्या बेडूक खाण्यासाठी तो घराच्या जवळ आला होता मित्रांनो, घराच्या परिसरात. आणि नंतर आपण डब्यामध्ये पॅक केल्यानंतर त्यांनी बेडूकसुद्धा बाहेर टाकले होते मित्रांनो. तर बघू शकता, आपण त्याला रिलीज करण्यासाठी आलो आहे मित्रांनो. अशाच प्रकारे साप निघल्यास सर्पमित्रांना कॉल करा मित्रांनो, प्राणी मित्रांना कॉल करा, साप मारू नका. हा आपल्याला विनाकारण चावत नाही मित्रांनो. बघू शकता, हा आधी एकदम किती छान साप आहे मित्रांनो. आपली हालचाल झाली तरच मित्रांनो हा साप आपल्याला अटॅक करतो किंवा तो चावण्याच्या चावण्याचे संकेत देतो. तर बघू शकता मित्रांनो, हा साप रिलीज झालेला आहे. तर अशाच प्रकारे साप निघाल्यावर सर्पमित्रांना कॉल करा. धन्यवाद.